नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण टोमॅटो पिकामधील महत्त्वाची कीड टोमॅटो लीफ मायनर या किडीचे जीवनचक्र, प्रादुर्भाव लक्षणे आणि या किडीच्या व्यवस्थापनासाठी कामगंध सापळ्यांचा प्रभावी वापर कशा पद्धतीने करता येईल याविषयी माहिती घेणार आहोत. टोमॅटो लीफ मायनर ही कीड पिकामध्ये सुरुवातीच्या काळापासूनच दिसून येते. ही कीड टोमॅटो व्यतिरिक्त बटाट्यावर सुद्धा हल्ला करते. या किडीची प्रादुर्भाव लक्षणे पाने, फुले, फळे आणि देठावर सुद्धा दिसून येतात. किडीची अळी पानामधला हिरवा भाग खाऊन पानामध्ये बोगदा तयार करते, त्यामुळे पानावर पांढऱ्या सर्पाकृती रेषा दिसतात. जर प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर संपूर्ण पान पांढरट होऊ शकते. किडीची पूर्ण वाढ झालेली अळी फुले, फळे आणि देठ यावर उपजीविका करू शकते. फळे खराब झाल्याने बाजारभाव चांगले मिळत नाही. किडीचे जीवनचक्र उन्हाळ्यात जलद गतीने पूर्ण होते. हिवाळ्यात जीवनचक्र पूर्ण होण्यासाठी 60 ते 80 दिवसांचा कालावधी लागू शकतो. या किडीच्या उत्तम नियंत्रणासाठी वॉटर ट्रॅप आणि टुटॉम ल्युअर कशी लावली जाते हे आता आपण पाहूया. या लीफ मायनरच्या चांगल्या व्यवस्थापनासाठी रोपवाटिकेतून कीडमुक्त रोपांची निवड करावी. प्रादुर्भाव दिसताच पाने नष्ट करावी. रोपांची लागवड करताना वॉटर ट्रॅप आणि टुटॉम ल्युअर प्रति एकर 10 या प्रमाणात लावून घ्यावे. सोबतच पिकामध्ये सापळ्यांची उंची झाडाच्या उंचीपेक्षा 1 ते 1.5 फूट वर ठेवावी आणि सापळ्यावर इतर कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी जाऊ देऊ नये. टोमॅटोमधील नागअळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला हे सापळे मागवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. सोबतच कीड नियंत्रणाच्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.